तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 23 जुलै, तर आज रात्रीचा आणि उद्याचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला तुमच्या भागामधील हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपला आज 22 जुलै आणि आज रात्रीपासूनच जे आहे राज्यातील जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळालेला आहे. कारण की आपण राज्यामध्ये कालच सांगितलं होतं, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की राज्यामध्ये आपण रात्रीपासून जे आहे पावसाला सुरुवात होईल असा अंदाज आपण काल दिला होता आणि रात्रीपासून ठिकठिकाणी चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि सकाळीसुद्धा आपल्याला जे आहे बऱ्याचशा भागामध्ये सकाळपासून रिमझिम पाऊस सुरू होता आणि त्यानंतर दुपारनंतरसुद्धा काही भागामध्ये म्हणजे जसं की विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपला या ठिकाणी झालेला आहे. तर आता जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो आज रात्रीचा हवामान अंदाज. तर आज रात्रीच्या जे राज्यामधील नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कुठे पाऊस पडणार आहे याचा अंदाज आधी पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला आज रात्रीच्या दरम्यान जे आहे जो मराठवाड्यामधील जे आपला बीड जिल्हा, तसंच जे आहे केज, परळी, माजलगाव हा जो परिसर आहे, तसेच छत्रपती संभाजीनगर, तर या भागामध्ये आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान पावसाची जोरदार हजेरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच जालना, अहिल्यानगरचा काही भाग, त्यामध्ये जे आहे पैठण, जामखेड, पाथर्डी, भगूर, गेवराई, बीड, केज, कळंब, धाराशिव, बार्शी, परांडा, तुळजापूर, तसेच जे आहे सोलापूर, पंढरपूर, इंदी, जत आणि लातूर, उदगीर हा जो परिसर आहे या भागामध्ये जे आपला आज रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर हा पाऊस आपला जे आहे परभणी जिल्ह्यापर्यंत राहील, परभणी तसेच जे आहे परळी, अहमदपूर या भागापर्यंत राहील. नांदेड आणि तसेच जे आहे नांदेड आणि हिंगोली या भागामध्ये जे आपला आज मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर आज रात्रीपर्यंत आपलं जे आहे बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर आणि सोलापूर या आसपासचे जे तालुके आणि गाव आहेत त्या भागामध्ये आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तसेच परभणी जिल्हा आणि नांदेड जिल्हा या भागामध्ये सुद्धा जे आपला आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आज रात्री फक्त या भागामध्येच पाऊस राहणार आहे, म्हणजे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भागामध्ये.
तर शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊ उद्याचा Havaman andaj. तर उद्या दिनांक आहे 23 जुलै आणि उद्यापासून जे आहे राज्यामध्ये आपला उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे मुंबई आणि उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टीमध्ये आपला रिमझिम पावसाला सुरुवात होईल आणि मराठवाड्यामध्ये जे आपला उद्या सकाळच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहील. लातूर जिल्ह्यामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे नागपूर, चंद्रपूर, वाशिम, यवतमाळ, वणी, मोकोना, वर्धा, आदिलाबाद, उमरेड, तसेच जे आहे बुलढाणा, गडचिरोली या भागामध्ये जे आपला उद्या सकाळपासूनच जे आहे पावसाला या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची आपल्याला हजेरी पाहायला मिळेल. सकाळपासूनच विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे पावसाचा जोर या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. फक्त मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्र सोलापूर भागामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि खानदेश भागामध्ये धुळे, जळगाव, अकोला हा जो परिसर आहे या भागामध्ये उद्या सकाळच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहील. फक्त लातूर जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्या सकाळच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पावसाला या ठिकाणी पावसाची सरी आपल्याला पाहायला मिळेल. आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे उद्या सकाळपासूनच जोरदार ते मुसळधार पावसाला सुरुवात होईल. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दुपारनंतर राज्यामधील पावसाचा जोर वाढणार. तर उद्या दुपारच्या दरम्यान जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे पावसाचं या ठिकाणी जोरदार हजेरी राहणार आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, तर आधी आपण जे आहे मराठवाड्याचा Havaman andaj पाहूया. तर उद्या दुपारच्या दरम्यान म्हणजे उद्या दुपारपासून ते जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या रात्रीपर्यंत जे आहे पावसाचा जोरदार हजेरी या ठिकाणी राहणार आहे. तर त्या आधी जे आपण मराठवाड्याचा Havaman andaj जाणून घेऊया. तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, तसेच जे आहे जालना, पैठण, अंबड, परतूर, सेलू, पाथरी, परभणी, माजलगाव, भगूर, बीड, केज, तसंच जे आहे कळंब, बर्दापूर, लातूर आणि जे आहे परळी, गंगाखेड, परांडा, बार्शी, धाराशिव, तुळजापूर, विरंग, कुडरवाडी, इंदापूर, करमाळा आणि जे आहे अकलूज, मोहोळ, पंढरपूर, इचलगाव आणि सोलापूर आणि सांगोले या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपलं जे आहे मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे उद्या दुपारपासून पावसाला सुरुवात होईल. तर जवळजवळ रात्रीपर्यंत जे आपला चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे उद्याच्याला मराठवाड्यामध्ये दुपारनंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे. दुपारपर्यंत ढगाळ वातावरण राहील आणि त्यानंतर जे आहे दुपारीपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत चांगला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपलं जे आहे मराठवाड्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच आता जे आहे अहिल्यानगरमध्ये मध्य महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे त्यामध्ये अहिल्यानगरचा जो भाग आहे अहिल्यानगरमध्ये संपूर्ण अहिल्यानगरमध्ये आपलं जे आहे उद्या दुपारपासून ते सायंकाळपर्यंत पाऊस राहील. आणि तसेच शिरूर आणि जो पुण्याचा भाग आहे, पुणे, मंचर, जुन्नर, खेड, चाकण, राहू, पुणे, श्रीगोंदा, कर्जत, बुलढाणा, सासवड आणि बारामती, इंदापूर या भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या दुपारपासून जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच कोकणपट्टीमध्ये सुद्धा जे आहे उद्या कोकणपट्टीमध्ये उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे हलका ते रिमझिम पाऊस राहील आणि दुपारनंतर जे आहे पावसाचा जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे कोकणपट्टीमध्ये दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. तसेच आता जे आहे शेतकरी मित्रांनो उत्तर महाराष्ट्राचा जो नाशिकचा भाग आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान जे आहे पावसाचा जोर हा मध्यम स्वरूपाचा राहील. दुपारपासून म्हणजे सकाळपासून हलका ते रिमझिम पाऊस सुरू होईल आणि दुपारनंतर थोडाफार जास्त राहील. त्यामध्ये मनमाड, मालेगाव, वैजापूर, चाळीसगाव, नंदुरबार हा जो परिसर आहे या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या दुपारपासून ते जवळजवळ जे आहे रात सायंकाळपर्यंत आपलं जे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसे आता जो खांद्याचा भाग आहे त्यामध्ये जळगाव, नंदुरबार, परोडा, शिरपूर, सिक्री, मालेगाव आणि चाळीसगाव या परिसरामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान म्हणजे उद्या सकाळपासून थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल आणि त्यानंतर जे आहे दुपारपर्यंत थोडंफार हवामान कोरडे राहील. त्यानंतर पुन्हा एकदा सायंकाळच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. जो मालेगावचा भाग आहे, मालेगाव जिल्ह्यामध्ये आणि मालेगाव तालुक्यामध्ये आपल्याला आणि नंदुरबार, शिक्री हा जो परिसर आहे या भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील आणि जळगाव, परोडा आणि धुळे, चाळीसगाव या भागामध्ये पावसाचा जोर थोडा मध्यम स्वरूपाचा पाहायला मिळेल. हा पाऊस उद्या सकाळपासून ते जवळजवळ जे आहे रात्रीपर्यंत राहील. थोडाफार दुपारच्या दरम्यान थोडाफार उघडील वातावरण उघडीप पाहायला मिळेल आणि त्यानंतर पुन्हा एकदा सायंकाळपासून पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. तसेच आता जे आहे शेतकरी मित्रांनो विदर्भातील जिल्ह्यामध्ये आता जो विदर्भाचा जो भाग आहे त्या भागामध्ये उद्या सकाळपासून पावसाला सुरुवात होईल, तर जवळजवळ रात्रीपर्यंत जे आहे आपल्याला पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळेल. जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्या दरम्यान सगळ्यात जास्त पाऊस हा विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहील. म्हणजे विदर्भातील जिल्ह्यामध्ये उद्या सकाळपासून पावसाला सुरुवात होईल, तर जवळजवळ रात्रीपर्यंत पावसाची जोरदार हजेरी राहील आणि सगळ्यात कमी पाऊस जे आपल्याला खानदेश भागामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रातील भागामध्ये आपल्याला म्हणजे नाशिकच्या भागामध्ये पाहायला मिळेल. आणि इकडे जे आहे सोलापूरचा भाग आहे आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा जे आहे चांगला पाऊस राहील उद्या दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान. आणि कोकणपट्टीमध्येच आहे सुद्धा जे आपला दुपारनंतर पावसाचा जोर वाढेल. सकाळपासून हलका ते रिमझिम पाऊस राहील. मुंबई आणि नाशिक मुंबई आणि पुणे या भाग आहे, या भागामध्ये सुद्धा जे आपला हलका ते रिमझिम पाऊस राहील थोडाफार सकाळपासून आणि त्यानंतर दुपारनंतर थोडाफार पावसाचा जोर जास्त राहील. तर हा होता शेतकरी मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्हाला तुमच्या भागामधील हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर आताच आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, जसं की आपण आता या भागामध्ये जवळजवळ आपण जे जिल्ह्याचे नावं सांगितलेले आहेत, या भागामध्ये काही तालुक्याचे नावं सांगितलेले आहेत आणि या आसपास जे गावं आहेत त्या गावामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. कारण की आपण गावानुसार हवामान अंदाज सांगायचं म्हटलं तर खूप टाईम लागेल. त्यामुळे जे आपण जे गावं किंवा जे जिल्हे सांगितलेले आहेत त्या जिल्ह्यामध्ये जे तालुके येतात, त्या गावं येतात, त्या गावामध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे. तर हा अंदाज जे आहे सर्व शेतकऱ्यांच्या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.